तुम्हाला सतत थकवा जाणवतोय का, किंवा केस गळती होते किंवा वजन वाढतंय, अशी काहीशी लक्षणं जाणवत आहेत का? तर ही लक्षणं असू शकतात थायरॉईडची. तर थायरॉईडमध्ये आपल्याला केस गळती होणे, वजन वाढणे, गळ्याभोवती सूज येणे अशी लक्षणं जाणवू शकतात. तर त्यासाठी वेळेवरतीच तपासणी करून घ्या. तर थायरॉईडवरती घरी राहून आपण काय काय गोष्टी करू शकतो हेच तुम्हाला आज मी सांगणार आहे. त्यासाठी नंबर एक म्हणजे आयोडीनयुक्त आहार घेणे. आयोडीनयुक्त आहार म्हणजेच त्यामध्ये सी फूड्स घेणे किंवा अंडी घेणे किंवा तसंच त्याच्यासोबत आपण मीठ मीठ हे योग्य प्रमाणात घेणं गरजेचं आहे. नंबर दोन, सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश देखील रोज सकाळी आपण घेतला पाहिजे, कारण त्याच्याने आपल्याला व्हिटॅमिन डी मिळत असतं. नंबर तीन, स्ट्रेस कमी करणे. प्रत्येकाच्याच आयुष्यात आत्ता स्ट्रेस भरपूर आहे, तर स्ट्रेस कमी करण्यासाठी आपण योगा, ध्यान, प्राणायाम या गोष्टी नक्कीच करू शकतो. आणि नंबर चार म्हणजे हिरव्या पालेभाज्या खाणे. हिरव्या पालेभाज्यांचं प्रमाण, फळांचं प्रमाण आपल्या आहारामध्ये योग्य त्या प्रमाणात ठेवा. याच्याने देखील आपल्या आरोग्यावर खूप इफेक्ट होतो. तर रात्री झोपताना देखील तुम्ही हळदीचं दूध पिऊ शकता. या अशा छोट्या छोट्या गोष्टी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला किती त्याचा फरक जाणवतो ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच हेल्थ टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच छान छान टिप्स मी तुम्हाला घेऊन येणार आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन उपायांसोबत, नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.